आज खूप वाईट वाटतंय की ज्या भाजपला आणि ज्या महायुतीला आपण मतदान करायला सांगितलं, हो, ही जी भूमिका घेतली होती त्याचा मला आज खेद वाटतोय.
हो, जाहीर भूमिका घेतली तुम्ही.
ओबीसी समाजाची माफी मागा की मी भूमिका घेतली होती म्हणून.
त्याची आम्हाला आमचा शत्रू एवढा अकराळ विक्राळ समोरचा होता आणि त्यावेळी ही भूमिका घेण्यामागचं कारण असं होतं. तुमचा प्रश्न रास्त आहे, उत्तर देतोय, उत्तर नाही, माफी मागायचा सवाल कुठे येतोय? मी सत्तेमध्ये नाही, मी एक आंदोलक आहे.
तुमच्या सपोर्ट केलं लोकांनी, तुमच्या म्हणण्यावर लोकांनी सपोर्ट केलं.
तुमच्या म्हणण्यावर सगळेजण पाठिंबा दिला ना. समाज तुमच्या पाठीमागे होता.
15
लोकांनी तुमच्या चेहऱ्याकडे बघून भाजपला मतदान केलं, तेच भाजप उलटलं ना.
दिवसानंतर भाजपनं ह्या ज्या ओबीसीच्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मान्य केल्या नाहीत, तर ओबीसी बांधवांची माफी मागून ओबीसीची चळवळ या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधी, काँग्रेसच्या विरोधी, पवारांच्या विरोधी, राष्ट्रवादीच्या विरोधी, शिवसेनेच्या विरोधी, सगळ्यांच्या विरोधी, नॉर्थमध्ये ओबीसीची चळवळ जी चालू आहे, साऊथमध्ये जी ओबीसीची चळवळ चालू आहे, ती नव्यानं या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ उभी राहील. भाजप वगैरे आमचा डीएनए, जर आमचे प्रश्न येऊ घातलेल्या 15 दिवसात जर हे प्रश्न नाही मंजूर केले, कोण फडणवीस, कुठली भाजपा आणि कुठले ओबीसीचे मंत्री, आम्ही त्यांना देणं घेणं लागत नाही. हे ओबीसीचे मंत्री जर बोलणार नसतील तर त्यांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना त्यांचा जाब विचारू. या सत्ताधारी पक्षाला फक्त 15 दिवसाचा अल्टिमेटम.